हाय सगळ्यांना, कशा सगळे? चला तर मम्मीच चाललंय. काय वाजते ग मम्मी तू?
मोहरी भाजते, मोहरी आपल्याला लोणचं करायचं आहे ना.
थोडंसं मीठ घेतलं ना चालू करायचं.
मोहरी, मेथी, हळकुंड तळायचे, मसाला बनवायचा आहे ना आपल्याला लोणच्याचा.
एक येडा फिरला का नाही लगेच बंद करायचं बघायचं.
हो.
चाललंय मोहरी भाजायचं. मोहरी भाजत आली आता, वाजायला लागली तडतड तडतड.
काय बी कसं शिकवलंय
मोहरीची डाळ मिळाली नाही आमच्या इकडे लाकडीत, त्याच्यामुळं मोहरी आणून मग आता थोडीशी गरम करायची तिला, अशी तडतड तडतड होईपर्यंत.
शिकवलंय, वाईट शिकवलंय.
आणि मग मिक्सरला फिरवायची जरा आबड धोबड, लय बारीक नाही करायची.
अगं
हो.
मेथी पण नीट करायची आणि गरम करायची थोडीशी, थोडासा लालसर कलर येऊन द्यायचा आणि मग मेथी पण गरम करायची, हे करायची, बारीक करायची.
हा झाला की एक येडा.
हा, चाललंय मम्मीचं करायचं. बरं तिकडं
हा हो का असं आता आज एवढ्या अंतरा कसं फिरवलंय तसंच फिरव, तसंच फिरव.
मावशी, मावशी तुम्ही काय करताय?
तर तुझ्या आईने कामाला लावलंय की आम्हाला लोणचं नीट करायला.
हम्म, ही वर लोणच्यावरची इथली साल काढतात येतं ती.
ती पुसवून पुसायचं ना, काल सुकाय घातलं होतं, सुकवावं लागतं.
हम्म, पुसलंय हा. हम्म.
अं, लोणचं घालायचं म्हणल्यानंतर स्वच्छ असं मस्त. परत हे ही कुईचं राहिलेलं असतं नाही, काढायचं असतं
हम्म.
असं.
ज्ञान इकडे मीठ बारीक करून देते, थोडं हलकं हलकं मोठं मीठ बारीक करून देते ज्ञानू. चाललंय आणि आमची चिव पण करू लागते. हम्म. काय नाही.
तर आता आपला सगळा मसाला तयार झालेला आहे. मेथी, हळद बनवली आहे घरीही, हळकुंडे तळून वगैरे, हा मसाला लोणच्याचा. आणि हे मोहरी, मोहरीची मोहरी थोडीशी आबडधोबड बारीक केलेली, आणि इकडं मीठ.
असं
आणि इकडं आता त्या कैऱ्या फोडी ज्या आहेत ते पुसून झालेल्या आहेत सगळ्या व्यवस्थित.
होय.
मम्मी, काय करायचं चाललंय?
बनवायचं आता हे मीठ आहे हा, आणि त्याला हळद चोळून घ्यायची.
हम्म. हम्म.
चांगली चोर.
हम्म.
राहिलं.
बस बस चिव.
दूध करून आणल्यावर काकाचा फोन पाणी गेल्यामुळे बंद पडलाय.
हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार.
माझा बंद पडची काय पण.
हाय सगळ्यांना.
काकाचा पण होता.
मम्मी काय चाललंय तुझं?
हा चाललंय बाबू लोणचं बनवायचं.
हा. हम्म.
पाणी
कोणता मसाला टाकला ह्याच्यात? वास सुटलाय.
बेडे
खूप चार्जिंग लावते, पाणी गेले.
म्हण काहीतरी म्हण काहीतरी म्हण की.
काहीतरी म्हण होय. चाललंय मसाला कालवायचा फोडींचा.
हम्म.
इकडे आपल्या कोणत्या टाकायला आणि तिथं गरम तेल आहे, घाला नको जाऊ.
काय म्हणते मग?
नमस्कार, झालं आपलं सगळं लोणचं बनवून. एकच मिनिट. आपलं हे अशा प्रकारे लोणचं बनलेलं आहे. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. एकच मिनिट. तर असं आपलं हे बनलं आहे आता लोणचं. एक पंधरा सोळा किलोच्या आसपास हे लोणचं आपलं भरेल का असं. तर आता हे दोन चार दिवसात छान दिसेल. आत्ताशी टाकलेलं आहे, अजून हे मुरायचं एक दोन दिवसात अजून असं हे झाल्यासारखं मस्त दिसेल. म्हणजे पहिलं लोणचं कसं दिसतंय तसं दिसेल. पहिली भरणी आहे ना गं बाळ, पहिलं चांगलं मुरलं आहे. आता त्याला चांगले चौदा पंधरा दिवस झाले केलेलं. एक भरणी राहिली आपली, एक चार पाच किलो लोणचं राहिलं आहे आपलं, ते चांगलं मुरलेलं आहे. तर हे केलं, हे आपलं पहिलं भरणीत भरलेलं लोणचं कसं मुरलं आहे छान असं. आता हे मुरायचे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. अजून आपल्याला पन्नास किलो कैऱ्या मागवल्या ते तर, कारण आता एवढेच पंधरा दिवस आहे तर कैऱ्याचे परत कैऱ्या मिळणार नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला अजून एक पन्नास एक किलो लोणचं घालून तयार ठेवायचे. लोणचं कसं तयार करून ठेवलं जसं मुरल असं चांगलं लागतं. मग ते हळूहळू जसं येतील अशा ऑर्डरी देता येतात, पण परत कैऱ्या मिळत नाही तेवढेच पंधरा दिवस. त्याच्यामुळे लोणचं घालून घेतलं पाहिजेत. असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना, बाय.